नमस्कार मंडळी, मी करतोय आज दुधापासून पनीर. तर ह्या मी म्हशीचा दीड लिटर दूध घेतलं आणि आता आता मी चुलीवर तापत ठेवतोय. तर ह्या असा ताजा दूध आमच्या कोकणात सकाळी सकाळी मिळता, म्हशीचा बिन पाण्याचा. आम्ही पिशव्यांची दुधा घेतो, ती कसली मिक्स असतात, पावडर वगैरे घातलेली असतात, ती कोणच नाही. असा ताजा दूध घेऊचा आणि ह्या दूध आता मी पातेल्यात ओतून तापत ठेवले. तर ह्या दीड लिटर दुधासाठी मी याक लिंबू घा पिळून घालतलय. तर ह्याच्यात लिंबू सत्व म्हणान पण एक पावडर मिळता, ती पण लोकं घालतात आणि paneer बनवतात. पण त्याच्यापेक्षा आपण जर गावठी लिंबू वापरून जर हे तो paneer बनवलो तो तर तो आपल्या आरोग्याक खूप चांगलो असता. तर मी आता ह्यो paneer कसो बनवतलय तो तुमका मी दाखवतय. बाजारचो paneer आम्ही आणून खातो पण तो आपल्या आरोग्याक चांगलो नसता, कारण तो कसल्या दुधापासून बनवलो जाता ह्यो आपणाक कळना नाही. तर ह्यो आपण ह्या अशा ताज्या दुधापासून मस्तपैकी paneer बनवूया. चला, ह्या दूध असा ना, आता एक उकळी काढायची ह्या दुधाची. एक उकळी इल्यानंतर ह्याच्यात एक लिंबू पाण्यात टाकायचा पिळून, पूर्ण रस टाकायचो नाही, थोडा पाणी घ्यायचा, त्याच्यात एका लिंबाचो रस घालायचो आणि त्या थोडा थोडा ह्याच्यात ढवळून ढवळून घालायचा की दूध ता फाटताला आणि नंतर ता गाळायचा. मी तुमका या ऐंशी टक्के दूध तापला तर दूध ऐंशी टक्के तापवायचा, जास्त दूध तापवायचा नाही, कारण त्याच्यातला सत्व जे असता दुधातला गुणधर्म जे असतो ते तापल्यानंतर जास्त नष्ट होतं. आता ह्या असा अर्धा दूध तापवायचा म्हणजे ऐंशी टक्के. आणि ह्याच्यात एक लिंबू, म्हणजे मी दीड लिटर दूध घेतलंय तर एका लिंबाचो रस मी पाण्यात मिक्स करून टाकतलंय आणि त्याचा paneer बनवतलंय, म्हणजे दूध फाटताला एका लिंबाच्या रसान. एका लिंबाच्या रसासाठी मी दोन चमचे पाणी घेतलंय आणि त्याच्यात मी ह्या लिंबू पिळलंय. ही आग अशी कमी करायची दुधाखालची आणि थोडं थोडं रस या दुधात ओतायचो, मग आता दूध फाटताला. म्हशीचा दूध पटकन फाटता. या बघा, या असा मस्तपैकी दूध फाटला. एका लिंबू लिंबू सत्वाची काही गरज नसता, तुम्ही लिंबू पिळा आता सगळ्याक भरा लिंबू सत्व. आता ह्या कसा बनवलेला असता ह्या काय माहीत नसता, पण ह्या लिंबू आपला साधा आणि सोप्या. तर मी ह्या आता उतरून घेतोय. बघा कसा मस्त दूध फाटला. म्हशीचा दूध असताना आता पटकन फाटता, गाईचा दूध असता त्याका जरा वेळ लागता, कारण म्हशीच्या दुधात जास्त फॅट असता, गाईच्या दुधात थोडा कमी असता. पण paneer चांगला असता गाईचा, म्हशीच्या दुधापेक्षा गाईचा दूध चांगला असता. हे बघा असा पाणी हो गया आणि असा दूध फाटा होया की आपला paneer चांगला होताला. हे आता गाळून घेऊया. मी अशी चाळण घेतलंय, त्याच्या खाली भांडा घेतलंय आणि त्याच्यावर मी ह्यो पातळ कपडो टाकतलंय आणि त्याच्यात मी ह्या गाळून घेतलंय.
ह्या आता स्वच्छ पाण्यान धुवून घ्यायचा, कारण काय तर आपण लिंबू पिळलो ह्याच्यात, तर आंबटपणा घालवायचा. बघा किती सुंदर paneer झाला. असा paneer आपण बनवायचा. एकदा चुकला दुसऱ्यांदा चुकाचा नाही कधी, करून बघायचा. बाजारचा आणून खाण्यापेक्षा ताज्या दुधाचा. मी आता ह्या फडक्या बांधून ठेवतोय, कारण ह्याचा पूर्ण पाणी गळावया. असं एका आकार येतलो, पातळ अशी वडी त्याची तयार होतील. ह्याच्यावर जड काहीतरी वजन ठेवायचा की ह्याच्यातला पाणी सगळा जाऊन एक वडी तयार होतली पनीरची. ह्याच्यावर असा जड वजन ठेवायचा, असा वजन ठेवायचा. ह्याच्यातला पाणी सगळा निथळान गेला की त्याचो paneer तयार होतलो. ह्यो paneer तयार होऊक जास्त वेळ लागणार नाही, एका तासात ह्यो तुमका paneer मिळतलो. ह्यो paneer मी झालो काय बघतोय, त्याच्यावरचो दगड बाजूक केलोय. आणि ह्यो बघा ह्या पाणी, ह्यो paneer. तर ह्यो paneer काय वाईट झालो, आपण स्वतः बनवलेलो, ह्याचो अभिमान आपणाक किती होया. आम्ही बाहेरचो आणून खातो, पण कसल्या दुधापासून असता तो आपणाक माहीत नसता. आम्ही डोळे झाकून खातो, तर स्वतः आपण असं बनवायचो. आपल्या मुलांका पण तो चांगलो आरोग्याक. तर ह्यो असो paneer, ह्यो paneer बनवलंय, त्याच्यापासून मी आता बनवतलोय paneer tikka आणि paneer masala. तर ह्यो आता कापून घेऊया. बघा किती सुंदर असा paneer बनव, हलको फुलको आणि पटकन एक तासात paneer माझं झालं. आपल्या लहान मुलांका ह्यो paneer खूप आवडता, तर आपण असो घरात paneer बनवायचो बाहेरून आणण्यापेक्षा, आणि आपल्या मुलांका आपणाक खाऊक द्यायचो.
मी आता बनवतोय paneer masala. केलेल्या पनीरपासून मी आता paneer masala बनवून घेतोय. तर त्यासाठी लागणारा साहित्य, आम्ही कोकणी माणसं असो तर मी कोकणातली तुमका रेसिपी दाखवते. तर आमका कोकणी माणसांका थोडा तरी खोबरा घातला तरच चव येता, म्हणून मी ह्या थोडासा खोबरा घेतलं. त्याच्यानंतर ह्यो एक कांदो घेतलं, दहा ते बारा लसूण पाकळे घेतलंय मी सोलून, एवढा मी आला घेतलं, एक हिरवी मिरची घेतलंय, हे काजू गर घेतलंय, दहा बारा काजू गर असत. तर हे कोथिंबीरचे देठ असत, ही थोडीशी कोथिंबीर असा आणि ह्यो एक मोठो टोमॅटो घेतलंय. तर ह्या सगळा मी तेलात भाजून ह्याची ग्रेव्ही करून घेतलंय. याच्या आधी आता कांदो भाजून घेतोय. आधी मी नुसतोच कांदो भाजतोय, त्याच्यातला पाणी मरे मरेपर्यंत, या पाणी कमी जावं कांद्यातला, नंतर तेल टाकायचं. कांदो माझो आता जरा लाल झालो, मी आता ह्याच्यात तेल टाकतोय. त्याच्यातच आता मी एक हिरवी मिरची टाकतोय आणि हे लसणीचे पाकळे, हे कोथिंबीरचे देठ, हे कोथिंबीरचे देठ न फेकून देता असे वाटपात घालायचे, चव येतात. त्याच्यानंतर या खोबरा, मी आता टोमॅटो टाकून घेतोय. या सगळा असा भाजायचा, हे असा जरा भाजून घ्यायचा. काजीचे गर ते मी याच्यात टाकून घेतोय. सगळा असा बरा भाजून घ्यायचा. त्याच्या paneer मसाल्यात वेगळीच जरा चव येता.
ही मी आता paneer मसाल्याक कढई ठेवलंय. मी आता तेल टाकून घेतोय. ह्याच्यात पनीर तळून घेतलं आणि ह्याच तेलात मी ग्रेव्ही मसालो फोडणीक टाकतलंय. आता मी पनीर तळून घेतोय. सगळं टाकते. हे पनीर असो बरो तळून घ्यायचो, मग त्याका चव आणि येता. आता इतको सोनेरी जायपर्यंत मी तळलंय. मी तो आता काढून घेतोय. ही मी सगळा सामान भाजून ग्रेव्ही करून घेतलंय, ती मी आता ह्याच्यात फोडणीक टाकते. त्याचा तेल सुटेपर्यंत असं परतायचं. मी आता ह्याच्यात पाव चमचो हळद टाकून घेते. त्याच्यानंतर लाल तिखट या होयात थोडासा लाल तिखट टाकते कलर येण्यासाठी, नाहीतर कलर येऊचो नाही. मी आधी ह्याच्यात मीठ घालून घेतलंय. मी जितक्या करतलंय तितक्याच मीठ घालतलंय चवीनुसार, त्याच्यात जास्त मीठ घालायचं नाही. त्याच्यानंतर माझो ह्यो मालवणी मसालो, थोडासा शिजण्यासाठी पाणी टाकूया. माका जितकी पातळ होई तितकी ही मी ग्रेव्ही पातळ करतलय. ही ग्रेव्ही आता ही बरी शिजली. माका जितकी पातळ होई तितकी मी केलंय. आता तुमका कशी होई तशी तुम्ही तुमच्या पद्धतीत करा. मी ही कोकणी पद्धतीत माझी ही paneer मसाल्याची रेसिपी दाखवली. ह्याच्यात आता मी पनीरचे तुकडे टाकून घेतोय. हे बरे तळलेले पनीरचे तुकडे.
वास काय सुंदर येता, कधी खातोय असा माका झाला. ही चपात्या बरोबर, भाता बरोबर, भाकरी बरोबर. ही हॉटेलात तुम्ही डिश घेऊ गेला पनीर मसाल्याची तर ती किती महाग असता. पनीरच आधी बाजारात किती महाग असता. हय असो जर आपण केलो घरगुती आणि असा ह्या बनवला तर सगळ्यांका ह्या आवडणार आवडणाऱ्यासारखे असता. खातय तर चवीन आवडीन खातत आणि तुमका बरें म्हणटले असा करून घातला असता. तेव्हा तुम्ही दूध घेऊन येवा, paneer बनवा मी दाखवलंय तसं आणि असा घरात करा. अखंड असे हे पनीराचे पीस रवले, विरघळाक पण नाही. आम्ही बाजारातून जो paneer आणतो आणि तेलात भाजूक जेव्हा टाकतो तेव्हा तो विरघळता, सुटता. तर ह्यो ताजो असो paneer बघा कशा कसे सगळे तुकडे असते आणि हो paneer चवीकय सुंदर लागतलो आणि ह्यो paneer masala मस्त लागतलो. आता मी ही वरसून कोथिंबीर घालते, बघा काय मस्त वास येता तो. ही माझी कोकणी भाषेतली रेसिपी कशी झाली हा ती माका कमेंट करून सांगा. तुमका मी आता paneer tikka बनवण्यासाठी त्या दही घेतोय. मी आता ह्याच्यात एक मोठो चमचो बेसन टाकतोय. ही हळद, ह्या लाल तिखट, ह्या माझ्या मालवणी मसाल्याशिवाय माका चवच येवची नाही म्हणून ह्यो मालवणी मसालो. त्याच्यात मी ह्या इतक्या मीठ टाकतोय. मी ह्याच्यात थोडासा तेल टाकते. ह्या आता ह्याच्यात सगळा ढवळून घेऊया.
ह्याच्यात कलर टाकायचो नाही, कलर आपल्या तब्येतीक बरो नसता. या असा पाच मिनटं लावून ठेवायचा, मग त्याका मसालो बरो लागता, ग्रेव्ही. आता हे का पाच मिनटं झाली होत तर हे मी दोन असे स्वच्छ असे चांगले तारे घेतलंय, त्याच्यात मी आता हे पीस घालून घेते. असे हे निकारे करून घ्यायचे. जास्त मी हे असे निकारे करून घेतले आहेत. निकाऱ्यावर असे भाजायचे, जास्त आग करायची नाही. या तर मंडळी, मी यात केलंय paneer masala. दुधाचो paneer बनवून त्याचो मसालो paneer केलंय, paneer tikka बनवलंय. आणि तुम्ही पण असं दूध आणा, paneer tikka paneer masala करा आणि तुमच्या घरातल्यांका खाऊक घाला. आणि ह्यो माझो व्हिडिओ कसो झालो तो माका कमेंट करून सांगा. आणि माझा माझी जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि शेअर करा.